हे आहे Saffire कंपनीचे unicorn. ह्याच्यामधील घटेल ॲझेस्ट्रोबिन 14% आणि इपोक्झोकोनॅझोल 9%. तर ह्याचा मुख्य करून वापर केळी पिकामधील करपा असेल, केळी पिका घडावरील डाग असतील तर हे घालवण्यासाठी याचा उपयोग होतो. हे जे प्रमाण आहे 150 लिटर पाण्यासाठी 300 ml. हे आहे tagmycin, ह्याच्यामध्ये घटक आहे streptocycline sulphate. हे आपल्याला एकूण 4 पुड्या वापरायच्या आहेत बॅरलसाठी, ही एकरासाठी. अशा पद्धतीने आपण हे unicorn ह्या बकेटमध्ये अगोदर ओतून घेतलं आहे. ते चांगलं ढवळून पूर्ण मिक्स करायचं आहे त्यामध्ये. आणि नंतर ह्या ज्या आपण टॅगमायसिनच्या पुड्या घेतल्या होत्या, ओके, स्ट्रेप्टोसायक्लिन त्यात घटक आहे, त्या आपण पूर्णपणे ह्या बकेटमध्ये टाकायच्या होत्या, चारी चारी पुड्या. आणि पुन्हा एकदा हे पूर्ण मिक्स करायचं आहे. हे संपूर्ण पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे बॅरलमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि बॅरलमध्ये पुन्हा बकेटने चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याची फवारणीनंतर मग आपल्याला HTPने करायची आहे बागेमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला HTPने बागेत फवारणी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फवारणी करायची आहे आणि फवारणी ही मात्र HTPनेच करायची आहे, तरच तो करपा लवकर नियंत्रणामध्ये येतो. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.